20 टाळकी मुख्यमंत्री काय करणार, ब्रह्मदेव आला तरी हे सरकार पडणार नाही, अजित पवार. राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनाची सांगता होत असताना सभागृहात विरोधकांच्या प्रश्नांना उत्तरे दिली. हे मला भाषणातून मारत होते, पण मी गप बिचारा ऐकत होतो. मी गरीब असल्याने इकडे बसलोय असं म्हणत भाषणाच्या सुरुवातीला अजित पवार यांनी विरोधकांना टोला लगावला. मग आता समोरच्या बाकावर बसलेल्या सन्माननीय सदस्यांनी ठरवायचं आहे की मागील 5 वर्षात राज्याने प्रगती केली की आपलं राज्य मागे गेलं. आमचे तरी म्हणणे आहे की राज्य मागील 5 वर्षात पुढे गेलेले आहे, त्यातही मागील 2 वर्षात प्रगतीचा वेग अधिक होता, असं अजित पवार यांनी म्हटलेलं आहे. तसेच राज्यातील महायुती सरकारला लोकांनी भरभरून प्रेम दिलेलं असून महायुती भक्कम आहे. पुढील 5 वर्ष या सरकारला ब्रह्मदेव आला तरी धक्का लावू शकत नाही, असंही अजित पवार यांनी भाषणातून सभागृहात ठणकावून सांगितलं आहे. नाना पटोले यांनी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना महाविकास आघाडीत या मुख्यमंत्री करू अशी ऑफर दिली. त्यावरून अजित पवार यांनी टोला लगावला. तुम्ही काही काळ सत्तेत होता, तुमचं श्रेय नाकारण्याची माझी वृत्ती नाही. चांगल्याला चांगलं म्हणण्याचा माझा स्वभाव आहे. तुम्हाला मात्र मागील 5 वर्षात राज्याने प्रगतीच केली नाही असं म्हणायचं असेल तर त्यातील काही काळ तुम्ही सत्तेवर होता याचा विचार करा आणि जबाबदारीने बोला, अशी माझी विनंती असल्याचं अजित पवार यांनी विरोधकांना उद्देशून म्हटलं आहे. काही जण स्मारक बांधा असं म्हणाले. तुम्हाला अरे म्हणता येत नसेल तर आम्हाला कारे म्हणता येईल. सगळ्यांनी तारतम्य बाळगलं पाहिजे. विजय वडेट्टीवार हे माझे सहकारी होते, ते विरोधी पक्षनेते राहिले आहेत. दादा कुठे गेला तुमचा वादा, असं अनेकांनी भाषणात विचारलं त्यांना. आणि स्मारके बांधण्याची, सन्माननीय व्यक्तींच्या अवमानाची भाषा करणाऱ्यांना मी एवढं सांगू इच्छितो असं म्हणत अजित पवारांनी शायरीच म्हटली.
दक्षिण दिग्विजयासाठी निघालेला औरंगजेब महाराष्ट्रात पायच रोवू शकला नाही. तो ना शिवाजी महाराजांना कब्जात ठेवू शकला, त्यांना आटोक्यात ठेवू शकला, ना त्यांचं साम्राज्य रोखू शकला, ना तो संभाजी महाराजांच्या मृत्यूचा एक भाग सोडला, तो संभाजी महाराजांवर विजय प्राप्त करू शकला नाही. नंतरच्या शिवाजी महाराजांच्या वंशजांनी देखील औरंगजेबाशी लढा देत देत औरंगजेबाला रोखून ठेवला आणि अखेरीस दिल्लीची गादी म्हणजे दिल्लीचं सल्तनत ह्याच्यापासून दूर आलेला औरंगजेब आपल्या घरी मी परत जाईन असा विचार करत असताना त्या औरंगाबाद खुलताबादमध्येच तो मृत्यू पावला. आपल्या मराठ्यांच्या, आपल्या 18 पगड जातींचं शौर्य काय, तर औरंगजेब महाराष्ट्रात पाय रोवू शकला नाही आणि अखेरीस त्याला मृत्यूही याच भूमीत आला. म्हणजे विजयश्री घेऊन तो दिल्लीच्या सल्तनतमध्ये गेला असता तर गोष्ट वेगळी आहे, पण ते त्याच्या पराभवाचं प्रतीक आहे. ती कबर त्याच्या पराभवाची कबर आहे. उद्या ही कबर काढल्यानंतर तुम्ही काय सांगाल? औरंगजेब कुठे मेला? काबूलमध्ये, लाहोरमध्ये?
म्हणजे साधा इतिहास सांगायचा झाला तर हिटलरचं घर आणि हिटलरचं मृत्यूचं ठिकाण आहे हे आजही युरोपमध्ये, ऑस्ट्रिया वगैरे मध्ये आहे. तो पण नराधमच होता, तो नरभक्षकच होता. पण ते बघण्यासाठी म्हणून लाखोनी पर्यटक त्याच्या घराकडे जातात, त्याचं घर बघतात. तो काय त्याचं कौतुक करण्यासाठी नाही, तर हा नराधम राहत कसा होता, राहत कुठे होता, हे सगळं बघत असतात. इतिहासामध्ये काही दाखले असे असतात जे त्या माणसाचं चारित्र्य, त्याची विकृती दाखवतात. असा इतिहास बदलता येत नाही. तुम्हाला आज बरं वाटतं काय? आणि कबर खोदणार म्हणजे काय करणार? कबर असते काय? कबर म्हणजे काय असते? ज्या वेळेस औरंगाबाद म्हणजे 1708 साली जेव्हा औरंगजेब मृत्युमुखी पडला, त्याच्या मृत्यूनंतर एक 6 फुटाचा खड्डा खणला गेला, म्हणजे जो खणला जातो त्याच्यात त्याचं प्रेत टाकण्यात आलं, त्याच्यावरती माती टाकण्यात आली आणि बुजवण्यात आली. आता तुम्हाला ती उद्ध्वस्त करायची म्हणजे करायचंय काय? त्याचं उत्खनन करून त्याची काय राहिलेलं अवशेष असतील आहेत की नाही ते पण आता सांगता येत नाही. 300-350 वर्ष होत आली, तुम्ही काय करणार त्याचं? ती माती घेणार आणि ती माती बाहेर टाकणार. ती माती महाराष्ट्राचीच माती आहे, इथलीच लाल माती आहे ती.
पण मग आजूबाजूला जे सौंदर्यीकरण पण नाही म्हणता येणार, जे उभं केलंय त्या पैसे खर्च होतात त्याबद्दल.
मग एक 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 ते सौंदर्यीकरण करू नका, करा त्याच्याबद्दलचा प्रश्न नाही. प्रश्न कबरीचा आहे. ते तोडून टाका ना, एकदाचा विषय संपून टाका. ते दररोज तेच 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 तेच, औरंगजेब औरंगजेब औरंगजेब. अहो, पोरींवरती बलात्कार होतोय, दररोज मर्डर होत आहेत, ऑनर किलिंग होत आहेत, परजातीय विवाह केला म्हणून तुकडे तुकडे झालेत लोकांचे मागच्या 8 दिवसामध्ये. दररोज एक हत्या होते. असं असेल की महाराष्ट्रामध्ये नद्या वाहत आहेत, पाणी खूप आहे, कापसाला भाव मिळतोय, सोयाबीनला भाव मिळतोय, नोकऱ्या मिळत आहेत, सगळ्यांचे पगार वाढतायत.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.